माऊली, जय जय रामकृष्ण हरी. अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत पंढरपूरचा विठोबा, ज्याला आपण प्रेमानं मायबाप म्हणतो, हा केवळ एक देव नाही तर भक्तीचं, श्रद्धेचं आणि समानतेचं जिवंत प्रतीक आहे. आषाढी एकादशी जवळ आली की संपूर्ण महाराष्ट्र विठ्ठलमय होतो. लाखो वारकरी डोक्यावर तुळस, गळ्यात तुळशीच्या माळा आणि ओठांवर ज्ञानोबा तुकारामचा जयघोष घेऊन पंढरीच्या वाटेवर निघतात. पण कधी तुम्ही विचार केलाय का की हे श्री विठ्ठल नेमके कोण आहेत? ते पंढरपुरात कसे आले आणि त्यांचं हे अनोखं स्वरूप, कमरेवर हात, पायावर अक्षता आणि डोक्यावर शंखाकृती टोपी, यामागचं रहस्य काय आहे? किंवा माऊली, तुम्हाला कधी असं वाटलं का की हे श्री विठ्ठल, हे आराध्य दैवत नेमकं पंढरपुरातच का आहे? श्री हरी विष्णूंचे अवतार असले तरी त्याचं हे स्वरूप इतकं खास का आहे? दक्षिण भारतातील श्री व्यंकटेश बालाजी सारखे दिसणारे हे विठोबा केवळ रूपाने साम्य आहेत की त्यामागे काही आध्यात्मिक रहस्यही आहेत? चला तर मग भक्तिरसाच्या या प्रवासात आपणही सहभागी होऊया आणि जाणून घेऊया कोण आहेत श्री विठ्ठल, काय आहेत त्यांच्या पंढरपूर आगमनाची कथा आणि कुठल्या ग्रंथातून आपल्याला त्यांच्या अस्तित्वाचं दर्शन घडतं. तर पुराणांमध्ये आणि भक्त परंपरेत श्री विठ्ठलाच्या उत्पत्तीबद्दल अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. पंढरपूरचा विठोबा श्रद्धेपासून इतिहासापर्यंत, पुराणांपासून भक्ती पंथांपर्यंतचा हा प्रवास सुरू करूया. श्री विठ्ठल कोण आहेत? तर श्री विठ्ठल, ज्यांना विठोबा, पांडुरंग किंवा पंढरीनाथ म्हणूनही ओळखले जातात, हे श्री विष्णूंचे एक स्वरूप मानले जाते. पण त्यांचं हे स्वरूप थोडं वेगळं आहे. इतर विष्णू मूर्तींसारखं शस्त्र किंवा शंखचक्र यांच्या हातात नाही. उलट ते कमरेवर हात ठेवून उभे आहेत, जणू भक्तांची वाट पाहत आहेत. त्यांचं हे स्वरूप इतकं साधं आणि जवळचं आहे की कोणताही सामान्य भक्त त्यांना आपलं मानतो. पण विठ्ठलाचं हे स्वरूप नेमकं कसं निर्माण झालं? तर पुराणानुसार आणि वारकरी परंपरेत सांगितलं जातं की श्री विठ्ठल पंढरपुरात येण्यामागे भक्त पुंडलिकाची कथा आहे. ही कथा आहे भक्तीची, श्रद्धेची आणि मायबाप विठ्ठलाच्या दयेची. पुंडलिक हा पंढरपुराचा एक साधा माणूस होता, पण त्याची भक्ती अपार होती. तो आपल्या आई वडिलाची सेवा करायचा आणि त्याच्यासाठी भक्ती आणि मातृपितृ सेवा यापेक्षा मोठं काही नव्हतं. एकदा असं सांगितलं जातं की स्वतः श्री हरिविष्णू पुंडलिकाची भक्ती पाहण्यासाठी पंढरपुरात आले. ते विठ्ठलाच्या रूपात पुंडलिकाच्या घरी पोहोचले, पण तेव्हा पुंडलिक आपल्या आई वडिलाची सेवा करत होता. त्यानं विठ्ठलांना पाहिलं, पण त्यांना थांबायला सांगितलं आणि एक वीट त्यांना उभं राहण्यासाठी दिली. म्हणाला, माझ्या आई वडिलांची सेवा पूर्ण झाल्याशिवाय मी तुमच्याकडे येऊ शकत नाही. कृपा करून या विठेवर उभे राहा, मी येतो.
विठ्ठल जे स्वतः भगवान श्रीहरी विष्णू होते, पुंडलिकाच्या या भक्ती आणि कर्तव्यनिष्ठेनं इतके प्रभावित झाले की ते त्या विटेवर उभे राहिले आणि तिथूनच त्यांचं नाव पडलं विठ्ठल, म्हणजे विठेवर उभा असलेला. आणि त्या विटेचं नाव झालं पांडुरंग, कारण ती पांढऱ्या मातीची होती. ही कथा सांगते की विठ्ठल केवळ भक्तांच्या भक्तीवर खुश होतात आणि त्यांच्यासाठी कोणताही भेदभाव नाही, मग तो राजा असो, रंक असो किंवा साधा देहाती माणूस. पण ही फक्त एक आख्यायिका आहे का? यामागे काही ऐतिहासिक आणि सांस्कृतिक संदर्भ आहेत का? चला हेही बघूया. श्रीहरी विठ्ठलाच्या उत्पत्तीचा विचार केला तर त्यांचं स्वरूप हे वैष्णव परंपरेचं आहे, पण त्यात दक्षिण भारत आणि उत्तर भारताच्या भक्ती परंपरेचा अनोखा संगम दिसतो. विद्वानांचं असं म्हणणं आहे की विठ्ठल हे श्री विष्णूंचं एक स्वरूप असलं तरी त्यांचं मूळ दक्षिण भारतातील श्री व्यंकटेश बालाजी किंवा तिरुपतीच्या बालाजीशी जोडलं गेलंय. विठ्ठलाच्या मूर्तीचं स्वरूप पाहिलं तर त्याचे कमरेवर हात ठेवलेले आणि शंखाकृती टोपी घातलेलं रूप हे दक्षिण भारतीय वैष्णव मूर्तीशी साम्य दाखवतात. काही इतिहासकारांचं म्हणणं आहे की विठ्ठलाचं हे स्वरूप बाराव्या तेराव्या शतकात यादव राजवंशाच्या काळात पंढरपुरात स्थापित झालं. यादवांनी दक्षिण भारतातील वैष्णव परंपरा आणि उत्तर भारतातील भक्ती चळवळी यांचा मेळ घालण्याचा प्रयत्न केला. विठ्ठलाचा उल्लेख थेट पुराणांमध्ये आढळत नाही, पण पद्मपुराण आणि स्कंदपुराण यामध्ये पंढरपूर आणि विठ्ठल यांच्याशी संबंधित कथा सापडतात. विशेषतः पद्मपुराणामध्ये पंढरपूरला सौम्य क्षेत्र असं संबोधलं गेलंय, जिथे भक्ती आणि मुक्ती एकत्र मिळते. याशिवाय भागवत पुराणामधील श्रीकृष्ण, भक्ती आणि विठ्ठल यांचा संबंध वारकरी संप्रदायानं अधिक दृढ केला. विठ्ठलाचं स्वरूप आणि पंढरपुराचं महात्म्य यामुळे हे स्पष्ट होतं की परंपरा दक्षिणेतील वैष्णव भक्ती आणि उत्तरेकडील संत परंपरेचा सुंदर मिलाप आहे. तेराव्या शतकात संत ज्ञानेश्वर, नामदेव, संत एकनाथ आणि तुकाराम यांच्यासारख्या संतांनी वारकरी संप्रदायाला एक नवं रूप दिलं. त्यांनी विठ्ठल भक्तीला सामान्य माणसापर्यंत पोहोचवलं, ज्यामुळे विठ्ठल हे फक्त मंदिरातले दैवत न राहता प्रत्येक भक्तांच्या हृदयातले मायबाप झाले. विठ्ठल भक्तीचं खरं यश आहे ते वारकरी संप्रदायामुळे. हा संप्रदाय म्हणजे भक्तीचं एक लोकशाही स्वरूप आहे, जिथे जातीपातीचा भेद नाही आणि प्रत्येक जण विठ्ठलाचा भक्त होऊ शकतो. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहून भगवद्गीतेचा अर्थ सामान्य माणसाला समजेल अशा भाषेत सांगितला. संत नामदेवांनी आपल्या अभंगांनी विठ्ठलाच्या प्रेमाची महती गायली, तर संत तुकारामांनी विठ्ठल विठ्ठल असा जयघोष करत प्रत्येक माणसाला भक्तीच्या मार्गावर आणलं. वारकरी संप्रदायाची खासियत म्हणजे त्यांची वारी.
आषाढी आणि कार्तिकी एकादशीला लाखो वारकरी पंढरपुरात जमतात. ही वारी म्हणजे केवळ धार्मिक यात्रा नाही, तर एक सांस्कृतिक उत्सव मानला जातो, जिथे भक्ती, संगीत आणि सामाजिक समता एकत्र येतात. आजही पंढरपुराची वारी आणि विठ्ठल भक्ती ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक ओळखीचा अविभाज्य भाग आहे. कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि इतर राज्यामधूनही भाविक येत असतात, कारण विठ्ठल हे फक्त महाराष्ट्राचं दैवत नाही, तर ते सर्व भक्तांचे मायबाप आहे. तर श्रोत्यांनो, आज आपण श्री विठ्ठलाच्या उत्पत्तीची कथा, त्यांचं ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व आणि वारकरी संप्रदायाचं योगदान याबद्दल बोलले. विठ्ठल हे केवळ एक दैवत नाही, तर ते भक्तीचे, प्रेमाचे आणि समानतेचे प्रतीक आहे. त्यांच्या कमरेवर हात ठेवलेल्या मुद्रेतून ते सांगतात, मी तुमच्यासाठी नेहमीच इथे आहे, फक्त मला हाक मारा. पंढरपूरचा विठोबा आपल्याला शिकवतो की खरी भक्ती ही मनापासून असते आणि ती कोणत्याही बंधनांना मानत नाही. मग तुम्ही आषाढी एकादशीला पंढरपूरच्या वाटेवर असाल किंवा तुमच्या घरात विठ्ठलाचं स्मरण करत असाल, तो मायबाप नेहमीच तुमच्या सोबत आहे. पंढरपूर हे केवळ एक धार्मिक ठिकाण नाही, तर श्रद्धेचं, भक्तीचं आणि वैष्णव संस्कृतीचं जिवंत प्रतीक आहे. म्हणूनच याला दक्षिणेची काशी असेही म्हणतात. तुमच्या मनात विठ्ठलाबद्दल कोणती आठवण किंवा अनुभव आहे, आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत विठ्ठलाच्या चरणी लीन होऊया आणि म्हणूया, माऊली श्री रामकृष्ण हरी.